बदलापुरात विजेचा पुरवठा अपुरा पडत असल्यामुळे आता टाटा कंपनीनं पुढाकार घेतलाय. तब्बल शंभर केव्ही वीज पुरवठा टाटाच्या माध्यमातून केला जाणार आहे. या अनुषंगानं टाटा पॉवर कंपनीनं शासन स्तरावर प्रयत्न सुरू केले आहेत. badlapur शहरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता वीज वितरण कंपनीला badlapur शहरात सुरळीत वीज पुरवठा करणं अवघड जात आहे. तब्बल पंचवीस ते तीस केव्ही वीज अपुरी पडत असल्यानं अनेक भागात भारनियमन करावं लागतंय. तसंच वीज पुरवठा करण्यासाठी स्विचिंग स्टेशन देखील अपुरं पडत असल्यानं बदलापूरची वीज पुरवठा यंत्रणा कोलमडल्याचं दिसत होतं. वीज वितरण कंपनी सुरळीत वीज पुरवठा करण्यात अपयशी ठरत असताना आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नातून आता टाटा पॉवर कंपनीनं पुढाकार घेतला आहे.
टाटा कंपनीने फार महत्त्वाचा निर्णय घेऊन बदलापूरला टाटाच्या माध्यमातून सप्लाय देण्याचा जो एक निर्णय झालाय, मी मनापासून टाटाचं अभिनंदन करेल. badlapur वाढती लोकसंख्या जर पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणात आता सध्या आपल्याला लोड नाहीये आणि त्यामुळे एम एस ई बीची कसरत होत होती आणि टाटाने साथ दिल्यामुळं तो आता मार्ग मोकळा झाला. चार एकर जागेमध्ये त्यांचा प्रकल्प इथं उभा करतात ते आणि बदलापूरसाठी चारशे मेगावॅट ना चारशे मेगावॅटचा सप्लाय बदलापूरसाठी भविष्याच्या वाढीसाठी सुद्धा कायमस्वरूपी बदलापूरचा प्रश्न सुटतो. आणि निश्चितपणे एम एस सी बी आणि टाटा या दोन्हींच्या संगनमताने ह्या प्रकल्प राबवला जाईल आणि त्याचा फायदा आमच्या badlapur शहराला होईल.
टाटा पॉवरची उच्च दाबाची विद्युत वाहिनी कात्रप परिसरातून गेली असून या टॉवरवरून तब्बल शंभर केव्ही वीज घेण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. या संदर्भातला प्रस्ताव देखील पाठवण्यात आला असून या प्रस्तावाला मंजुरी मिळताच कात्रप परिसरात स्विचिंग स्टेशन उभारून वीज पुरवठा सुरू केला जाणार आहे.
प्रथम हंड्रेड के व्हीवरती इथं पहिले सबस्टेशन बनवू, त्याच्यामुळे इथल्या जी लोड शेडिंगची समस्या आहे ती लवकर सुटेल. एम एस सी डी सी एलकडनं आम्हाला त्यांचं जे सहकार्य मिळाल्यामुळे आम्ही ह्या प्रपोजल जे आहे ते आता आम्ही प्र अप्रूव्हलला टाकू गव्हर्नमेंटकडे, आपल्या एम ई आर सीकडे. M E R C approve झाला की पहिले हा हंड्रेड के व्हीचा जो सप्लाय तो तयार होईल आणि नंतर फ्युचरमध्ये जे चारशे के व्ही ला लाईन बाजून जाते त्याचा आम्ही कनेक्शन करून घेऊ आणि फ्युचरमध्ये चारशे मेगावॉट जी डिमांड राहील बदलापूरची ती मीट होईल या प्रोजेक्टमुळे. ग्राहका याच्यामध्ये हा महत्त्व आहे की ग्राहकांपर्यंत जे बिल राहील ते एम एस सी डी सी एलचं आहे, कारण हा एरिया एम एस सी डी सी एलचा आहे.
एम एस सी बी.
आम्ही फक्त बल्क पॉवर म्हणजे रिटेलवाले M S C D C L असेल, आम्ही बल्कमध्ये पॉवर त्यांना देऊ. ॲक्च्युली बल्क पॉवरचंच यांना इथे इश्यू आहे. रिटेलमध्ये त्यांच्याकडे पॉवर म्हणजे त्यांच्या बल्क सप्लाय नसल्यामुळे ते लोडशेडिंग करावं लागतं त्यांना, ते कमी होईल आणि लोडशेडिंग झिरोच होईल जवळजवळ, हे आल्यावरती राहणारच नाही.
कधीपर्यंत हा प्रकल्प होणार आहे?
हे अठरा महिने आम्हाला M E R C approval झाल्यानंतर अठरा महिने लागतील आम्हाला, कारण बेसिकली ते ट्रान्सफॉर्मर इक्विपमेंट जे आहे ते मिळायला जरा डिफिकल्टी आहे. आजकाल ट्रान्सफॉर्मर लवकर मिळत नाही, तेच फक्त आणायचं असतं. बाकी अदरवाईज जे सिव्हिल वर्क वगैरे ते आमचं कंपनी लवकर फटाफट करेल. मी किरण देसले आहे आणि chief transmission O N M.
इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.